ही लोक इथे दहिसरचे मूळ नागरिक आहेत. हे बाकी आता युपीवाले वगैरे हे आता आलेले आहेत एक दहा वर्षामध्ये.
मराठीचा आपल्याला अभिमान आहे आणि या अशा घटना घडतील तर त्या बरोबर नाही ना, अयोग्य आहे ना. म्हणजे आपली मराठी माणसं फेकली जातात ना याच्यातनं.
मराठी माणसावर असा हल्ला व्हायला पाहिजे नाही आणि आजच्या तारीखामध्ये मराठी माणसं सेफ आहेच नाही. आता याच्यामध्ये करायचं काय? आम्ही राहायचं का नाही राहायचं? आम्ही जायचं कुठं?
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. खरं म्हणजे दहिसरमध्ये नुकतीच एक अतिशय संतापजनक घटना घडली, ती म्हणजे एका मराठी कुटुंबावर काही अमराठी कार्यकर्त्यांनी हल्ला केला. अशावेळी या घटनेविषयी दहिसरकरांना काय वाटतं हे आपण जाणून घेतोय आणि दहिसरकरांच्या याविषयीच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या जाणून घेतोय.
जे पण झालं आहे गलत झालं आहे, हे सगळं चांगलं नाही झालं आहे. आम्ही रिक्षावाले, धंदेवाले आहेत, आम्ही बाहेर बघत होतो, बघितलं की ना काय एका व्यक्तीला मारतात इकडे घरामध्ये घुसून सनी कोण होते काय होते आम्ही एवढं लक्ष नाही दिलं, पण जे पण झालं आहे ते गलत झालं आहे, खूप गलत झालं आहे. एकता बनून राहावा आणि संगती बनून राहावा. कुठे मराठी माणसावर कुठले अत्याचार होतो आहे त्याबद्दल ऑप्शन उचला. पण आपल्या लोक असे काही काही लोक असे आहेत की नका बघतात, बघून सनी जातात, मजा घेतात, तसे नका होऊ देऊ. जे पण करसान सोच समजून करा.
इथं रा इथं राहणारे सगळे एकटे आहेत. असं पण चुकीचं आहे, जे झालं ते चुकीचं आहे. मराठी माणसावर असा हल्ला व्हायला पाहिजे नाही आणि आजच्या तारीखामध्ये मराठी माणसं सेफ आहेच नाही. आता याच्यामध्ये करायचं काय? आम्ही राहायचं का नाही राहायचं? आम्ही जायचं कुठं? आम्ही जाणार कुठं? आम्हाला सपोर्ट पाहिजे आणि आम्हाला जे आहे आम्हाला न्याय हवे ह्याच्यावर. बस एवढी विनंती आहे आमची.
तुमचं काय असेल पॉलिटिकल ते वेगळा विषय झाला तो, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर मराठी माणसांना जर त्रास देत असाल, मराठी माणसांना जर हा वैयक्तिक जर त्रास देत असाल ते हे चुकीचं आहे, हे कायद्यामध्ये बसत नाही. नाही नाही, हा वाद जाणून बुजून केलेला वाद आहे. हा मराठी माणसावरती अन्याय केलेला कारण आहे, हे चुकीचं आहे. हे मराठी माणसावरती अन्यायच आहे, हा सगळ्यात मोठा अन्याय आहे हा.
मराठी म्हणून काय वाटतं यावर?
एकदम चुकीची गोष्ट आहे, हे होता कामा नये. मराठी माणसावरती हा अन्याय कदापि कुठेच होऊ नये.
मला वाटतं कसं काय झाला पाहिजे नाही, सगळे मिळून राहायला पाहिजे आणि एकमेका आपण सगळे एकच भारतीय आहे, तर आपण कशाला करायचं कोणावर असं भौतिक झाला नाही पाहिजे. आपण सगळे एकच आहे, हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदूमध्ये आपण राहतात, तर कशाला. मला वाटतं असं नाही झालं पाहिजे. तरी पण लोक कोणीकडे असामाजिक तत्व असतं की करतात, मुद्दामून करतात, कोणी प्रेशर करून आणि प्रेशर करून करतात आणि वा वा वाढतात आणि असं नाही झालं पाहिजे भौतिक.
आणि दहिसरमध्ये मराठीचं प्राबल्य कमी होतं तुम्हाला असं वाटतं? मराठी भाषेचं?
नाही नाही, असं काय नाही सर, असं काय होत नाही. असं ल- खाली अफ अफवा आहे ते सगळे, असं काय नाही.
हे खूप वाईट झालेलं आहे, कारण ही मेजॉरिटी दहिसरमध्ये महाराष्ट्रीयन लोकांची आहे आणि मूळ म- मराठी लोकच इकडे होती, आगरी, पाचकळशी आणि मराठा.
ही लोक इथे दहिसरचे मूळ नागरिक आहेत. हे बाकी आता युपीवाले वगैरे हे आता आलेले आहेत एक दहा वर्षामध्ये. आणि मग महाराष्ट्रीयन लोकांवर तुम्ही हल्ला कसा करता? आम्ही काही गप्प बसणार नाही.
खरं म्हणजे
मग जरूर आहे, ती दडपशाहीच आहे.
आणि मराठी म्हणून आपली प्रतिक्रिया काय भरभरून बोला याविषयी.
हां, मग तेच सांगते, मराठी हा महाराष्ट्र हा मराठीच आहे, मराठी लोकांचा आहे. मुंबई पण मराठी लोकांची आहे. हे लोक आता आलेत सगळे युपी बीपी. हां, मु- मुंबई पण ना आगरी, कोळी आणि पाचकळशी आणि अ, हे जे दुसरे सारस्वत यांचीच आहे मुंबई मूळ.
नक्कीच.
आता हे सगळे लोक बाहेरून आलेले आहेत.
अ, अशा प्रकारे मारहाण करणं हे बेसिकली चुकीचं आहे. ॲज पर कॉन्स्टिट्यूशन हा तर गुन्हाच आहे, त्यामुळे मारहाण करणं चुकीचं आहे. मराठी आहे, परप्रांतीय आहेत, काय काय मराठी नसूनही परमांती परप्रांतीय जे राहत आहेत चांगले मिळून मिसळून राहत आहेत. जोपर्यंत ते तसे आम्हाला रिस्पेक्ट देऊन राहत आहेत तोपर्यंत आम्हाला मान्यच आहे. एवढी वर्ष राहत आहेत, पुढेही राहून देत, पण आम्हाला त्रास न करता जर राहत आहेत तर अभिमान आहे आम्हाला त्या गोष्टीचा. परंतु जर आमच्या स्थानिक माणसांना जर त्रास देणार असतील तर हे चुकीचं आहे.
मला असं वाटतं की हे मराठी माणसावर हे निंदनीय प्रकार घडला आहे. हां, असा महाराष्ट्रात कधीच घडू नये आणि महा मराठी माणसावर अन्याय कुठेच होऊ नये असं मला वाटतं. हे परप्रांतीयांची दादागिरी वाढली आहे ह्या महाराष्ट्रामध्ये. हे बाकीचे लोक त्यांना सप सपोर्ट करतात आणि मराठी लोकांना आव आवाज दाब दाबला जातो. त्यांना ह्यांना सुविधा पुरवणारा कोण आहे? हेच सरकार आहे. त्यामुळे हे लोक ह्यांची पावर वाढली आहे.
याला काय पर्याय आहे का?
याला पर्याय काय आहे? याला पर्याय काय आहे? लोकांनी ल- मराठी माणसाला निवडून द्यावं.
मराठी म्हणजे आपला मराठीचा आम्हाला अभिमान आहे, आम्ही मराठी आहेत म्हणून. मराठीचा आपल्याला अभिमान आहे. आणि या अशा घटना घडतील तर त्या बरोबर नाही ना, अयोग्य आहे ना. म्हणजे आपली मराठी माणसं फेकली जातात ना याच्यातनं. आपले मराठी माणसाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि बाहेरचे येऊन जर दादागिरी करत असतील तर ते चालणार नाही.
Dahisar मधला कमी होतंय वाटतंय?
हां, दहिसरमधलं वचक होतं.
कमी होतंय वाटतंय?
आता कमी होत चाललं आहे जवळजवळ. <laughs> कमी होत चाललं आहे मराठीचं वचक जरा.
का बरं?
आता काय ह्यांच्यामध्ये तर काय सर्व वेगवेगळे फाटाफूट झालेले आहेत, त्याच्यामुळे सर्व हे वाटतं.
आणि घडलेल्या घटनेविषयी आपलं मत काय?
घडलेल्या घटनेपेक्षा आपल्याला ते बरोबर ते योग्य नाही. म्हणजे जी घटना घडली ती योग्य नाही. पहिला मराठी माणसाचा आपला दहिसरमध्ये जो वचक होता तो आता राहिलेला नाही. आता कारण काय, आता नेते लोकांचं इकडे तिकडे उठसूट पळतात, ह्या ह्या याच्यातनं दुसऱ्या ह्याच्यात जातात, तिथून तिसऱ्या ह्याच्यात जातात, मग त्याच्यामध्ये काय राहिलेलं नाही आता. पहिले कसं एकच आपला मराठी मराठी माणूस होता.